आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन सायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कुणाला मत द्यायची? काम करणाऱ्याला का पैसे देणाऱ्याला?
काम करणाऱ्याला देणार.
बघा, त्या आजी म्हणताय म्हणजे बघा, आज वयस्कर लोकांचा आशीर्वाद ना फार मोठा असतो. आताच म्हणत होते, काय म्हणे, 10-15 हजारला बोकड बिकड काय तर चाललं होतं. या ठिकाणी सांगते, कुणाचं बी खावा मटण, पण दाबा मात्र कमळा समोरील बटन. कळलं का? बटन दाबायचंय कमळासमोर. तर आज विकास भाऊंच्या भाषणातून मी ऐकलं, इथं कोण समाज राहतो, काय राहतोय मला माहिती नाही. परंतु या समाजामध्ये राहणारे प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे व्यक्ती ही माणुसकीच्या नात्यानं माणूस असतो. मग त्यांचे प्रश्न समान आहेत, त्यांच्या अडचणी समान आहेत. आज आपण बघितलं, वारंवार पूल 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 म्हणतायत. मी काय पूल बघितला नाही बाबा. निवडणूक होऊ दे, निवडून येऊ दे न येऊ दे, पण ह्या पुलासाठी मी तुमच्या बरोबर येऊन या सगळ्यांना घेऊन तो पूल करणार म्हणजे करणार. मी पण रस्त्यावरची कार्यकर्ती आहे आणि माझ्या बरोबर जर विकास भाऊ असतील, संगीताताई असतील आणि आमच्या विद्याताई असतील आणि हे तर सोडा हो, तुम्ही असाल तर काय होणार? प्रत्येक हक्कासाठी लढायला लागतं, भांडायला लागतं, चळवळ करायला लागते, तरच तर मग मिळतं. बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत, बरोबर? त्यामुळं आपल्याला दंगा हा करावाच लागतो. आज या निवडणुका लागलेल्या आहेत, माहित आहे का तुम्हाला? महाराष्ट्रामध्ये विकास भाऊ 100 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. आपले झाले, बिनविरोध निवडून आलेले आहेत. आपला निकाल लागलेला आहे. भाजपचा डंका सगळ्या महाराष्ट्रामध्ये पेटतो.
विजय ऑलरेडी झालेला आहे. म्हणजे ही चांगल्या गोष्टीची नांदी आहे. लोकांना विकास करणारा पक्ष पाहिजे, विकास करणारा माणूस पाहिजे आणि आमच्या उमेदवाराचं नाव पणच विकास आहे की नाही? विकास नावातच विकास आहे. या सगळ्या भगिनी भाऊबीजीला ओवाळता, ओळ किती ओवाळणी द्यायची याची वाट पण बघतो. किती देतोय तुमचा भाऊ सांगा बघू. 500, 1000. बायकोचं तोंड बघतोय मग टाकतोय, तरी पण 1000 2000 शिवाय टाकतच नाही, टाकतच नाही.
टाकत नाही. ऐकून घ्या 2 मिनिटं मॅडम, ऐकून घ्या.
हा
बायको तोंड बघतोय, तुला साडी घेऊ का मोबाईल टाकू? बायकोन डोळा वाटलं की खाली मान घालतो.
बरोबर बरोबर.
आणि ह्यो माऊलीचा देव खाली मान घातल्याला वर केलाय, त्याला आपले विजय केलेला बस.
तर मी तुम्हाला सांगते बघा, पण आमच्या देवाभाऊंनी लाडक्या भगिनींसाठी दर महिन्याला 1500 रुपये दिलेले आहेत की नाही?
हाय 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 भावात हाय आम्हाला पाठीशी.
हा, मग त्या देवाभाऊचा उमेदवार विकास भाऊ आहे, त्या देवाभाऊंची उमेदवार संगीताताई आहे, त्या देवाभाऊंची उमेदवार विद्याताई आहे. मग त्यांना तुम्ही मतदान घालणार की नाही सांग? पूर्वीच्या काळी महिलांचा कोण विचार करत नव्हतं, कोणच विचार केला नाही. पैसे द्या आमच्या सुतगिरणीला, पैसे द्या आमच्या साखर कारखान्याला. पण आपल्या समाजाचा 50% भाग महिला आहेत, कुटुंबाचा कणा हा महिला आहे. ती महिला सुखी राहिली पाहिजे, ती मानाने त्या घरात राहिली पाहिजे, मुलांच्या अडीअडचणीने तिने मदत केली पाहिजे, मुलांच्या शाळेला त्या पैशाचा मदत व्हायला पाहिजे, ती आजारी पडली तर तिला मदत पाहिजे. म्हणून ही रक्कम तुमच्यासाठी दिलेली आहे. आयुष्यमान योजना. आपला ऍक्सिडेंट झाला, आपला काही आजार झाला, इकडनं पैसे आण, तिकडनं पैसे आण, 2% आण, 5% आण, 10% आण. माणसाला तर वाचवावं लागतं. परंतु अशा वेळेला नरेंद्र मोदी साहेबांनी ठरवलं की प्रत्येक घरातील, प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला 5 लाखापर्यंत उपचार मोफत होणार. आयुष्यमान कार्डाची योजना आलेली आहे. मग आपल्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या मोदी साहेबांच्या भाजपाचा उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात की नाही, हा सवाल मला तुमच्याला विचारायचा.
कोरोनाला, कोरोना म्हटलं की अंगावर काटा येतो. नको तो कोरोना, लॉकडाऊन म्हणतात. बाहेर कोण जातच नव्हतं, कुणाला नोकरीला जात नव्हतं, कामावर जाऊ शकत नव्हते, घरात अडचणी होत्या. कोरोनाच्या काळामध्ये कोणी आपला नवरा गमावला, कोणी नवऱ्याने आपली बायको गमावली, कोणी आई गमावली, कोणी मुलगा गमावला. परंतु अशा वेळी प्रत्येक कुटुंबामध्ये जेवण शिजलं जावं, तुमच्या चुलीवर जेवण शिजलं जावं म्हणून मोदी साहेबांनी त्यावेळेला तुमच्यासाठी काय दिलं? धान्य दिलं. मोफत धान्य मिळतंय, मग ज्यांनी आपल्या धान्याची सोय केली त्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार आहात की नाही? किती मी तुम्हाला सांगू, एखादी महिला गरोदर राहते, गरोदर राहत असताना तिच्या पोटामध्ये बाळ असतं. ते बाळ चांगलं व्हावं, सुदृढ व्हावं, चांगलं जन्माला यावं, त्या महिलेला चांगलं खायला देण्यात यावं, तिच्यामध्ये विटॅमिन दिले जावेत म्हणून सरकार 5000 रुपये मदत करते. जननी सुरक्षा योजना. अंगणवाडीच्या बायका येऊन नोंद करतात बघा. मग अजून जन्माला येणाऱ्या मुलाच्या बाबतीमध्ये विचार करणारे मोदी साहेब, त्यांचे उमेदवार म्हणजे हे दोघं आहेत. आज आमच्या या ताई उभ्या आहेत, अत्यंत चांगल्या आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत, शिकलेले आहेत, कामसू आहेत, चांगल्या नोकरी करतात, शाळा चालवतात.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.